नमस्कार फ्रेंड्स, संध्या किंवा संध्यावंदन ही हिंदू धर्मातील एक धार्मिक क्रिया आहे. संध्या ही क्रिया विशेषतः ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णातील व्यक्तींसाठी सांगितली जाते. ही क्रिया दिवसा किंवा रात्रीच्या संधिकाळात म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तीन वेळा केली जाते. उपनयन संस्कारानंतर म्हणजेच मुंज झाल्यावर संध्या करायला सुरुवात करतात. ही उपासना आपल्या गुरूंकडून शिकून घ्यावी लागते. अर्घ्यदान, गायत्री जप व उपस्थान ही संध्येतील मुख्य कर्मे आहेत. संध्येमध्ये गायत्री देवी, सूर्य, अग्नी, वरुण इत्यादी देवांची उपासना केली जाते. त्रैवर्णिकांनी नित्य करायची एक धार्मिक उपासना म्हणजे संध्या. संध्या ही दिसायला अगदी क्षुल्लक गोष्ट आहे असे वाटते, म्हणून संध्या न करण्यात भूषण मानणारी बरीच माणसे आहेत. पण संध्या ही उपासना क्षुल्लक नसून ती फार महत्त्वाची क्रिया आहे. अलीकडे लोकांमध्ये फार श्रद्धा वाढत आहे. जीवनात श्रद्धेची नितांत आवश्यकता आहे. या दृष्टीने रोज कोणी गुरुचरित्र, नवनाथ गीता, शिवलीलामृत इत्यादी वाचतात, तर कुणी जप करतात, कुणी देवपूजा करतात, तर कुणी अथर्वशीर्ष म्हणतात. असे अनेक वर्षे करूनही त्यांचे फळ न मिळण्याचे कारण ते संध्या न करता वरील गोष्टी करतात. संध्या न करता केलेल्या कोणत्याही कर्माचे फळ मिळत नाही असे शास्त्र सांगते. संध्या न करणारा नित्य अशुची असतो, म्हणजे अशुद्ध. या अवस्थेत केलेल्या कर्माचे फळ मिळत नाही असे शास्त्र सांगते. म्हणून कोणतेही कर्म करण्यापूर्वी प्रथम संध्या करणे आवश्यक आहे. संध्या केल्याने व्यक्ती अंतर्बाह्य म्हणजे शरीर व मनाने शुद्ध होतो असे मानले जाते. संध्यावंदनामुळे वेदांचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी व्यक्ती पात्र ठरतो. संध्या ही नित्यकर्म आहे आणि त्याचे पालन करणे महत्त्वाचे मानले जाते. ही उपासना दिवसातून 3 वेळा म्हणजे प्रातःकाळी, मध्यान्हकाळी आणि सायंकाळी करावी. तरी सामान्यतः 1-2 वेळा तरी संध्या करावी असे धर्मग्रंथ सांगतात. संध्या म्हणजे आदित्य देवतेचे ध्यान होय. प्रातःसंध्या सूर्योदयाच्या वेळी आणि सायंसंध्या सूर्यास्ताच्या वेळी करावी. संध्येची उत्पत्ती ही भगवान ब्रह्मदेवांपासून सांगितली जाते. या पृथ्वीतलावरील सर्व द्विजनांना प्रतिदिन अंतर्बाह्य पवित्र करणारे साधन म्हणजे संध्या होय. संध्योपासना हे नित्यकर्म असून असे सांगण्यात येते की मनुष्यांद्वारे कळत नकळत घडणाऱ्या पापांपासून क्षालन होऊन जीवनात कायिक, वाचिक, मानसिक सुचिता तथा तेज प्राप्त करणे हे एक प्रमुख संध्येचे उद्दिष्ट दिसते. शेवटी ज्याला स्वतः वैदिक संस्कृती व परंपरेचा संवाहक होऊन धर्म, अर्थ, काम, मोक्ष आदी चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त करायचे आहेत त्याने नित्य संध्यावंदन करावे असा भगवतीचा उपदेश आहे. त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळी आळस न करता प्रत्येकाने संध्या करावी.
नित्य संध्या करणाऱ्याचे सर्वतोपरी कल्याण होते. नित्य संध्यावंदन करूया, राष्ट्र तथा धर्म बलशाली बनवूया. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.